नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लहान मुलांना टिफिनमध्ये टेस्टी पण तरी देखील पौष्टिक असं काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक आईला पडत असतो. त्यांच्यासाठीच आजची आपली ही recipe आहे, ती म्हणजे पावभाजी पराठा. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत. एक छोट्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक छोट्या आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, पावभाजी मसाला एक टीस्पून, लाल तिखट एक टीस्पून, हळद one four teaspoon, one four teaspoon बडीशोपची powder घेतलेली आहे, चिमूटभर हिंग आणि एक टीस्पून तूप घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण किसून घेतलेला बटाटा काढून घेऊया. बारीक चिरून घेतलेला कांदा, शिमला मिरची, साजूक तूप, कोथिंबीर, कोरडे मसाले आणि मीठ जे घेतलेलं ते सर्व यावरती घालून घेऊया. सुरुवातीला आपण हाताने व्यवस्थित हे मॅश करून घेऊया, कारण का बटाटा हा थोडासा ओलसर असतो, त्यामुळे सुरुवातीला असं आपल्याला हे हाताने कुस्करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण थोडं थोडं करून पाणी घालून घेऊया आणि जसं आपण चपातीला पीठ मळून घेतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. हातावरती मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, ते आपण व्यवस्थित याला चोळून घेऊया. हे बघा, या प्रकारे इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया. अर्धा तास झालेला आहे, आपलं पीठ इथे छान मुरलेलं आहे. जेवढ्या आकाराचा आपल्याला पराठा तयार करायचा आहे तेवढ्या आकाराचा आपल्याला यातून एक गोळा काढून घ्यायचा आहे. उर्वरित पीठ आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ थोडंसं पोळपाटावरती मळून घेऊया. इथे मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यामध्ये डीप करून घेऊया.
थोडंसं लाटून घ्यायचं आहे. हे बघा, वरतून थोडंसं आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. कोरडं पीठ टाकून घ्यायचं, अर्धा फोल्ड करायचा, थोडंसं प्रेस करून घ्यायचं, पुन्हा वरच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आहे. पुन्हा थोडंसं कोरडं पीठ यावरती टाकून घ्यायचं आणि पुन्हा या प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताने मी थोडंसं असं त्याला गोल आकार देऊन घेते. हे बघा, आता आपल्याला यावरती पुन्हा कोरडं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने. आणि आता आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. मी थोडासा जाडसरच लाटून घेते. हे बघा, इथे आपला पराठा लाटून तयार झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. गॅसवरती मी एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावरती आपण हा पराठा काढून घेऊया आणि लो ते मीडियम गॅसवरती हा पराठा छान खरपूस होईपर्यंत दोन्ही बाजूने भाजून घेऊया. हे बघा, खालच्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. वरच्या बाजूने मी थोडंसं तेल लावून घेते. हे बघा, आता आपण पलटून घेऊया. वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्हाला तेल, तूप जे काही आवडत असेल किंवा बटर लावलं तरी देखील चालू शकतं. हे बघा, व्यवस्थित लावून झालेला आहे आणि पराठा सुद्धा इथे आपला मस्तपैकी भाजून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. हे बघा, आणि उर्वरित सर्व पराठे आपण याच प्रकारे तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला टेस्टी आणि पौष्टिक पावभाजीचा पराठा बनवून तयार झालेला आहे. लहान मुलांना खायला दिल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.